हाय, गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही सगळे?
हाय गाईस, हॅलो,
तर मी आशा करते तुम्ही सगळे मस्तच असाल.
कसे आहात?
तर इकडे मी खाते ॲपल.
ॲपल खायला
तर या ॲपल खायला.
मला नाही आवडत फुलाची भाजी.
व्हिडिओ चालू करून बघ.
तर आईला ना कामावरती पेढा भेटलेला, दोनच पेढा भेटलेला, तरी त्याने आमच्यासाठी ते पेढं बांधून आणलं. ते खाईत नाही, आमच्यासाठी बांधून आणते ते पेढा खायला. गेला आम्ही बाद झाला पेढा.
दांड्या दांड्या काढा ना बाय पानांच्या. याच्यात बघ आधी आहेत मग यातला एक एक दांडी
मी करते ना बरोबर.
याच्यात दांडी येतात.
मी बरोबर करेन, मी बरोबर करेन. तू फक्त मला ठेवायला भांडं दे.
नाही, याच्यातच टाक पाना ती.
इकडं तृप्तीने घेतले शेकटाची फुलं साफ करायला.
आणि मग या दांड्या एवढ्या दांड्या हा
फेकून दे.
शेजांच्या शेंगा असतात ना, त्याची फुलं साफ करते.
काय फेकून दे, काय फेकून दे?
दांड्या काढायच्या या.
मग हे पाला घेत नाही काय?
पानाच दे फक्त असं.
हा पाला नाही घेत,
काय
याच्यात काय नाही,
दांड्या घ्यायच्या फक्त.
पानाच दे असं.
निसून कसं ठेवू पण
ह्याच्यातच आहे.
मामी मशेरी पडेल त्यात.
मशाल कशी पडेल नकटे.
<laughs> बोलता बोलता
हम्म
नाही का गाईज,
शेंगा राहू दे.
पडू शकते,
बात तो सही है। <laughs>
आम्हाला खायला लागेल.
या काय करते?
द्यायचं मला ते.
<clears throat>
तू मी निसून कसं ठेवू ह्याच्यात ना?
हा त्याच्यातच
ह्याच्यात टाक बांध दांडा दे फेकून. कुठं काढी काडी दिसली तर
आणि हे शकटा कसं
दाखव आम्ही शकटाची फुलं दाखव इकडं.
ह्याच्यात काय नाही, ह्याच्यात काय नाही,
आणि हे शकट काय आणलेत कवळे कवळे?
अय शकटाची फुलं दाखव. अय फुलं दाखव ना ती.
त्याच्यात टाकायला शिजत शिजतील ते.
हे बघ, दाखव लवकर आहे इकडं. इकडे पुढे पुढे बघ, इकडे दिसत नाही, इकडे पुढे दाखव ना.
हम्म.
हा आई बघा, ही फुलं.
जनावर.
जनावर नाही, शेकटाचे शेंगे ती कवली.
मम्मी, मला एक पेढा दे.